सतीश बाकी हां, सांगा काय पाहिजे?
एकोणीस डिसेंबरला या नाही निवेदन अर्ज दिले
कशाबद्दल?
ग्रामपंचायत खोतवाडीचा आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी केली, त्याचं मला चौकशी अहवाल मिळाला नाही.
हां, चौकशी अहवाल पाहिजे तुम्हाला?
डिसेंबर महिन्यात केला, आज पाच महिने केला साहेब.
चौकशी अहवाल पाहिजे.
हां, आणि आता माझी सुनावणी चालू आहे आयुक्तांपासून. मग त्यांनी म्हणतात मला लेखी म्हणून पाहिजे.
हां,
लेखी म्हणून मी काय देऊ, मला अहवालच नाही.
तिकडे दिलं नाही का तुम्हाला चौकशी अहवाल?
नाही, त्याची चौकशी झाली नाही. तुमचा चौकशी अहवाल त्याच्यानंतर मी हे केलं, दुसरं अपील केलं. हे
आता तुम्हाला काय पाहिजे?
आता मला हे चौकशी अहवाल पाहिजे जे तुम्ही हे आता मी ह्या अर्जानुसार केलेलं आहे.
कोणते चौकशी अहवाल? हे म्हणजे काय? तोंडी सांगा ना.
अहो, हे काय अर्ज, हे काय चौकशी अहवाल म्हणजे हे आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी,
अरे त्यांचं चौकशी अहवाल देऊन टाका एक प्रत.
आर्थिक गैरव्यवहाराची मला नाही चौकशी अहवाल द्या.
काय अहवाल?
ह्या ह्या मी अर्ज केलेला आहे.
ठीक आहे, ते चौकशीचा अहवाल देऊन टाका.
मी बसून नाही बरं का, दहा वाजू द्या नाही तर मला बा नाही नाही दम नाही साहेब.
होय, चला. असं धमकी द्यायचं नाही आमच्या कर्मचारीला.
पाच सहा महिना पाच महिने झाले ह्याला दम म्हणत नाही साहेब.
हां
तुमचं काम काय, सात दिवसानंतर डिले डिले नंतर मग तुम्ही ना करा ना कारवाई त्यांच्यावर.
हां,
भरती नसेल तर हे आर्थिक गैरव्यवहारामध्ये नाही ह्यांनी एका माणसाला हे करायला आहे.
एखादा माहिती पाहिजे तर माहिती अधिकारमध्ये तुम्हाला अर्ज करावा लागेल. याच्यासाठी याच्यासाठी याच्यासाठी
किती किती केलं तुम्ही अजून? मी ह्याच्यानंतर रिमाइंडर आहे का नाही साहेब, तीन टाकले बघा, ह्याच्यावर रिमाइंडर आहेत बघा, किती रिमाइंडर आहे. स्मरणपत्र पहिलं
मेलमध्ये केलं ना
असं नाही साहेब. आता एक नवीन जजमेंट आलं कोर्टाचं की मेलमध्ये जरी केलं तर तुम्ही मला
तुम्ही? तुम्ही मला जजमेंट दाखवा. ठीक आहे, आता तुमचं त्यांनी देऊन टाका.
थांबा थांबा, दाखवतो दाखवतो एकच मिनिट सर, दाखवतो तुम्हाला, दाखवतो.
चला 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 चला, आमच्या विषय वेळ नाही.
हो साहेब, मला ना असं दमात आहे ना, हे करू नका बरं. तुम्हाला होत नसलं मला सांगा, नाहीतर आहे ना मी बसून राहतो इथं.
तुम्ही चला बाहेर, बाहेर बाहेर चला.
काय तुम्हाला आहे नाही मला कारवाई करायची ती करा, आता सांगतोय. काय बघा तुम्ही ना दरवेळी तुमचं चाललंय की तुम्ही काय एकटं बघून आपण माणूस बघून तुम्ही नाही हे करायला लागला.
नाही नाही, तुम्ही बाहेर चला, बाहेर हे करा, बाहेर अहो ते नाही, बाहेर तुम्ही चला ना, बाहेर बोलतो ते.
मग बाहेर तुम्ही साहेब मला म्हणू शकत नाही. मी नाही मी आपण काय म्हणून तुम्ही मला नाही दरवेळी तुमची दादागिरी दाखवा लागला का तुम्ही?
या विषय त्याचा नाही आहे, चला चला, दादागिरीचा संबंध नाही, तुम्ही चला बाहेर.
मग हे काय आता तुम्ही पोलीस आहे म्हणून आता मला हे करायला लागला का?
नाही नाही, अहो पण इथं दंगा करत बसता, बाहेर साहेबांनी सांगितले ना.
अहो दंगा नाही, मी साहेबांना रीतसर नाही करायला. तुमचा माणूस सर्व म्हणतो मला माहित नाही प्रकरण.
तुम्ही चला बाहेर, चला सांगतात ते, तुम्ही चला दोन मिनिटं बाहेर चला, सांगतात.
मग मी म्हणजे तुम्ही हे असं असेल तर मी आता बसणार माझ्यावर काय असेल ते फौजदारी गुन्हा दाखल करा तुम्ही.
चला चला.
काय दरवेळीचे नाटक चालू आहे ते तुमचे. मी अहवाल मागायला लावले एका ग्रामपंचायतमध्ये झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराचं. उगा सारखं उठलं सुटलं तुम्ही, तुमचं राजकीय दबाव आहे काय बघा तुमचं तिकडं. खरं मला माझा आर्थिक गैरव्यवहाराचा अहवाल द्या, मला आयुक्त पुढे माझी सुनावणी चालू आहे. उगा उठ सूट तुम्ही लावलाय नाटकं माझी. होत नसेल तर नाही म्हणून सांगा मला. हाय कोर्ट कोर्टात जातो की मी, तुमच्यापाशी कशाला काय पाहिजे का? तुम्ही काय कोर्टाच्या पुढे गेलाय काय?